नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्रिकोणमितीमध्ये त्रिकोणमिती पाहणार आहोत. त्रिकोणमितीय गुणोत्तरे, त्रिकोणमितीमधले त्रिकोणमितीय गुणोत्तरे. तर आपण ए बी सी हा त्रिकोण काढलेला आहे. A B C A B C B हा कोन नव्वद मापाचा आहे, म्हणजे ए बी सी हा काटकोन त्रिकोण झाला आणि थिटा सी जवळ आहे. थिटा ए जवळसुद्धा असू शकतो. थिटा म्हणजे कोनाचे माप दिलेले नसल्यास आपण थिटा म्हणतो. तर या संदर्भात आपण काही सूत्र पाहणार आहोत. पहिलं सूत्र आहे साईन थिटा बरोबर साईन गुणोत्तर किंवा साईन थिटा बरोबर सूत्र आहे कोनासमोरील बाजू भागिले कर्ण. आता सी कोणाचा विचार करतोय, तो कोन आहे थिटा. याचा साईन थिटा बरोबर कोनासमोरची बाजू कोणती ती ए बी भागिले कर्ण कोणता येतो ए सी. तर साईन थिटा हे सूत्र आहे कोनासमोरील बाजू भागिले कर्ण. आता कॉस थिटा, थिटाच थिटा सीचाच पाहतोय पण कॉस अँगल पाहतोय, कॉस कोन पाहतोय. कॉस थिटा बरोबर सूत्र आहे कोणालगतची बाजू भागिले कर्ण. आता थिटा कोणालगतची बाजू कोणती येईल बी सी बरोबर बी सी भागिले कर्ण आहे ए सी. कॉस आणि साईन पाहिले. आता तिसरा कोन आहे टॅन थिटा. टॅन थिटा बरोबर कोणासमोरील बाजू भागिले कोणालगतची बाजू. कोणासमोरील बाजू भागिले कोणालगतची बाजू. आता कोणासमोरची थिटा कोण आहे, कोणासमोरची बाजू ए बी लगतची बी सी. त्रिकोणमितीय गुणोत्तरेमध्ये साईन थिटा बरोबर म्हणजे थिटा कोणाचा विचार केला, सूत्र आहे कोणासमोरची बाजू ए बी भागिले ए सी कर्ण. आता कॉस थिटा बरोबर कॉस थिटा बरोबर कोणालगतची बाजू कोणती आहे बी सी भागिले कर्ण ए सी.
स टॅन थिटा बरोबर कोनासमोरील बाजू भागिले कोनालगतची बाजू. थिटा हे कोनासमोरील बाजू ए बी आहे, लगतची बी सी आहे, ए सी काय कर्ण. तर साईन, कॉस, टॅन हे त्रिकोणमितीय गुणोत्तरामध्ये सूत गुणोत्तरामधले सूत्र आहेत. आपण माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये अपूर्णांक पाहिला, अपूर्ण अपूर्णांकाचे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, पुन्हा चिन्हांचे नियम पाहिले आणि सूत्रही पाहिलेत आपण, वर्ग पाहिले, घन पाहिले. तर गणित विषय अतिशय सोपा होण्यासाठी आपल्याला बेसिक गोष्टी शिकणं खूप आवश्यक आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये सगळे आपण बेसिकच पाहिलेलं आहेत. तर मागचे व्हिडिओ पाहून तुम्ही गणिताचा अभ्यास करायचा आहे. गणित विषय अवघड जाऊ नये यासाठी ह्या बेसिक गोष्टी करायच्या. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.